आपण कायम बघता, kharepatan जिल्हा परिषद ही राणेसाहेबांचा बालेकिल्ला आहे आणि नेहमीच प्रत्येक निवडणूक, कुठलीही निवडणूक असू दे, आमचं जिल्ह्यात मताधिक्य एक नंबरचं असतं आणि ह्याही वेळी हे मताधिक्य आम्ही तेच ठेवणार, एक नंबरचंच मताधिक्य असणार आणि जिल्ह्यातून एक नंबर मताधिक्याने आमचा उमेदवार निवडून येईल. आताच ज्या विधानसभा झाली, सर्वाधिक लीड आमचं 3900 एवढं लीड या विधानसभेला झालं होतं आणि तेच लीड आता ह्या जिल्हा परिषद राहील असं आम्हाला पूर्ण खात्री आहे.
बिनविरोध.
पण नाममात्र म्हणजे नावासाठी उमेदवार उभे केलेले आहेत समोर, त्यांना पूर्णपणे खात्री आहे की उमेदवार निवडून येणार नाही. माझी सर्वांना विनंती तीच आहे की आपण एक चांगला पायंडा घालून देऊया की ही kharepatan जिल्हा परिषद आहे, आपण मोठ्या मनाने बिनविरोध आमच्या भाजपसाठी द्यावी, जेणेकरून ह्या विभागाचं एक असं चांगला पायंडा आपण घातल्यासारखा होईल. म्हणून सर्वांना तीच विनंती की आपण सर्वांनी पुढे यावं.
साहेब, तालुक्यात.